आजच्या युगात आपल्या डोळ्यासमोर एक मोठे आव्हान उभे आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना मोबाईल, टीव्ही, लॅपटॉप यासारख्यांचा वापर करणं अपरिहार्य झालं आहे. पण याचा परिणाम डोळ्याचा आणि चष्म्याचा नंबर खूप मोठ्या प्रमाणे झपाट्याने वाढत चालला आहे. दिवसभर स्क्रीन समोर असल्यामुळे दृष्टी धूसर होऊ लागली आहे आणि डोळ्यांचा नंबर वाढत चालला आहे. पण काळजी करू नका, यावर उपाय आहे. आपले डोळे हे आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे यांनाही देखभालीची, आरामाची, विश्रांतीची, काळजीची आवश्यकता आहे. आपण काही प्रभावी योग उपायांनी आपल्या डोळ्यांना सशक्त बनवू शकतो. नमस्कार, मी Dr. Ravi, तुमच्या लहान मुलांचा होलिस्टिक वेलनेस कोच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लहान मुलांच्या डोळ्याच्या काळजीसाठी आपण काय काय योग उपाय करू शकतो. चला तर सुरू करूया. आता हे प्रभावी आणि सोपे योग उपाय समजून घेण्याच्या आधी आपण डोळ्यांची रचना समजून घेऊया. आपल्या डोळ्यामध्ये प्रमुख 6 स्नायू असतात की ज्याला एक्स्ट्रा ऑरिक्युलर मसल्स असेही म्हणतात, ज्यामुळे डोळा वरती, खाली, उजवीकडे, डावीकडे आणि दोन्ही दिशेला फिरू शकतो किंवा गोलाकारही फिरू शकतो. तर यातला प्रमुख स्नायू आहे सुपिरियर रेक्टस. सुपिरियर रेक्टस स्नायूमुळे डोळ्याचा जो भाग आहे तो वरच्या दिशेला फिरू शकतो. दुसरा आहे इन्फिरियर रेक्टस. या इन्फिरियर रेक्टस स्नायूमुळे आपला डोळा खालच्या दिशेला बघू शकतो. पुढचा आहे मीडियल रेक्टस. मीडियल म्हणजे आतली बाजू. ह्या मीडियल रेक्टस स्नायूमुळे आपला डोळा हा नाकाच्या दिशेला म्हणजे ह्या पद्धतीने आपण बघू शकतो. पुढचा आहे चौथा, तो आहे लॅटरल रेक्टस. लॅटरल रेक्टस स्नायूमुळे नाकापासून बाजूच्या दिशेला आपला डोळा फिरू शकतो. तर पाचवा आहे सुपिरियर ऑब्लिक. यामुळे डोळा आतल्या बाजूला खाली तिरकस फिरू शकतो. आणि सहावा आहे इन्फिरियर ऑब्लिक्स. यामुळे डोळा बाहेर आणि वरच्या दिशेला तिरकस फिरू शकतो. याशिवाय सिलियरी मसल्स नावाचे मसल्स जे डोळ्याच्या आतली लेन्स असते त्याला फोकस करण्यामध्ये मदत करतात. टीव्ही, मोबाईल यासारख्या गोष्टींवर आपण जवळ जास्त वेळ जर फोकस केलं, जास्त वेळ जर लक्ष दिलं, त्याच्यामुळे त्या स्नायूंवर ताण येतो आणि त्याच्यामुळे दृष्टीदोष किंवा दृष्टी धूसर होऊ लागते. पण योगाच्या काही सोप्या उपायाने आपण या स्नायूंना ताण देऊन, आराम देऊन आणि या स्नायूंना टोन करून आपल्या डोळ्यांचे आरोग्य सुधारू शकतो. आता मी तुम्हाला योगाची अशी 8 काही सोपी आणि प्रभावी व्यायाम प्रकार सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपल्या डोळ्यांचे आयुष्य सुधारू शकते. यातला 8वा जो प्रकार आहे हा योगामध्ये शुद्धिक्रियांमध्ये उल्लेख केलेला आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. चला तर मग काही सोप्या आणि प्रभावी व्यायामाने सुरू करूया. पण लक्षात ठेवा, यामध्ये नियमितता असणे खूप महत्त्वाचे आहे. यातला पहिला प्रकार आहे पामिंग. पामिंग म्हणजे आपले दोन्ही तळहात दोन्ही तळहात एकमेकांवर घासून उष्णता किंवा ऊर्जा निर्माण करा. आता हे गरम झालेले तळहात जे आहे दोन्ही पापण्यांवर अलगदपणे ठेवा, कोणताही दाब देऊ नका. एक लक्षात घ्या, ज्या लहान मुलांना चष्मा आहे अशा मुलांनी चष्मा काढून हे सर्व डोळ्यांचे व्यायाम करायचे आहेत. चला तर करून बघूया पामिंग कसे करतात ते. यामध्ये आपण दोन्ही हातांचे तळवे जे आहेत एकमेकांवर गरम होईपर्यंत, उष्णता निर्माण होईपर्यंत असे घासणार आहोत. आता उष्णता निर्माण झाली आहे. अलगद दोन्ही तळवे दोन्ही पापण्यांवर ठेवलेले आहेत. हे ठेवताना डोळ्यांवर, पापण्यांवर अजिबात दाब देऊ नये. आता ह्या उष्णतेमुळे डोळ्याला आराम भेटत आहे. 5 ते 10 सेकंद आपण तळहात आपल्या डोळ्यांवर ठेवलेला आहे. यामुळे जी निर्माण झालेली उष्णता, जी ऊर्जा आहे ती डोळ्यांमध्ये प्रवाहित होत आहे. अलगद दोन्ही हात बाहेर काढून घ्यायचे. तर ह्या पामिंगमुळे डोळ्यांच्या स्नायूंना आराम मिळतो आणि रक्ताभिसरण म्हणजेच ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळे डोळ्यांचे आयुष्य, आरोग्य सुधारते. आता आपण हे जे सर्व 8 योग प्रकार करणार आहोत किंवा योगाचे जे व्यायाम करणार आहोत, तर यातील एक एक प्रकार केल्यानंतर प्रत्येक वेळेस हा पामिंगचा प्रकार करणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळे डोळ्यांना आराम मिळेल. दुसरा प्रकार आहे ब्लिंकिंग. ब्लिंकिंग म्हणजे डोळ्यांची उघडझाप करणे. यामध्ये आपण डोळे उघडे ठेवून डोळ्यांची 10 वेळा जलद गतीने उघडझाप करतो. त्यानंतर 10 ते 15 सेकंद डोळे बंद करून ठेवावे लागतात. त्याचा फायदा काय, तर बऱ्याचदा काही व्यक्तींमध्ये त्यांच्या डोळ्यांची उघडझाप ही अनियमितपणे होत असते. या ब्लिंकिंगच्या व्यायाम प्रकारामुळे डोळ्यांची उघडझाप ही व्यवस्थित आणि नियमितपणे होते आणि त्यांच्या डोळ्यांना आराम मिळायला खूप फायदा होतो. चला तर करून बघूया ब्लिंकिंग कसे करतात ते. यामध्ये पण लहान मुलांना जर चष्मा असेल तर चष्मा काढूनच ही क्रिया करायची आहे. सुरुवात करूया. दोन्ही डोळे उघडे आहेत आणि आता जलद गतीने 10 वेळा डोळ्यांची उघडझाप करायची आहे आणि त्यानंतर 10 ते 15 सेकंद डोळे बंद करायचे आहे. करून दाखवतो. आता डोळे बंद केलेले आहेत. 10 ते 12 सेकंद, 10 ते 15 सेकंद डोळे बंद राहतील. आता हीच क्रिया एकूण 5 वेळा रिपीट करायची आहे. पुन्हा एकदा करून बघूया. डोळे बंद, डोळ्यांना आराम, 10 ते 15 सेकंद, डोळे उघडे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक क्रियेनंतर आपल्याला पामिंग करायचं आहे. दोन्ही हातांमध्ये ऊर्जा, उष्णता निर्माण झालेली आहे. अलगदपणे दोन्ही हात पापण्यांवर ठेवलेले आहे.
तिसरा प्रकार आहे साईडवेज व्ह्यू. साईडवेज म्हणजे दोन्ही बाजूला बघायचे आहेत. यामध्ये आपण दोन्ही हात बाजूला घेऊन खांद्याच्या रेषेमध्ये आणि अंगठे उभे करतो आणि एका वेळेला उजव्या बाजूला आणि दुसऱ्या वेळेला डाव्या बाजूला असे हळूहळू पद्धतीने डोळ्यांची हालचाल जी आहे करतो. चला करून बघूया. तर या पद्धतीने दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ ठेवायचे आहे. दृष्टी सुरुवातीला समोर, त्यानंतर दोन्ही डोळे हळूहळू अलगदपणे उजव्या अंगठ्याकडे न्यायचे आहे. हे करताना एक काळजी घ्यायची आहे की आपल्या मानेची हालचाल बिलकुल नको व्हायला. आता अलगदपणे हळूहळू दोन्ही डोळे डाव्या अंगठ्याकडे, आता पुन्हा उजव्या अंगठ्याकडे. नजर फिरवताना हळूहळू ही क्रिया करावी. पुन्हा एकदा डाव्या अंगठ्याकडे, उजव्या अंगठ्याकडे, डाव्या अंगठ्याकडे, हळूच दृष्टी समोर. आता ही क्रिया पण आपल्याला 5 वेळा करायची आहे आणि ही क्रिया करून झाल्यानंतर पामी करणे आवश्यक आहे. दोन्ही हात अलगद डोळ्यांवर, कोणताही दाब द्यायचा नाही. तर हे होतं साईडवेज व्ह्यूज. तर ह्या साईडवेज व्ह्यूमुळे डोळ्यांचे मिडियल आणि लॅटरल रेक्टस नावाचे जे मसल्स असतात यांना ताण मिळतो आणि सायमल्टेनियसली आराम मिळतो. याच्यामुळे ह्या मसल्सची कार्यक्षमता वाढण्यास खूप चांगली मदत होते. बऱ्याच वेळा आपण मोबाईल जवळून बघण्यामुळे ह्या दोन्ही स्नायूंवर प्रचंड ताण निर्माण होतो. हा ताण कमी करण्यासाठी, या स्नायूंना आराम देण्यासाठी ह्या साईडवेज व्ह्यूइंगचा खूप चांगला फायदा होतो. तसेच लहान मुलांच्या डोळ्यातील कोरडेपणासाठी पण हा व्यायाम अतिशय उपयुक्त आहे. तर चौथा प्रकार आहे अप अँड डाऊन व्ह्यूइंग, म्हणजे वर आणि खाली बघणे. तर यासाठी दोन्ही हात समोर ठेवून सुरुवातीला उजवा हात वरती आणि डावा हात खाली. हे करताना दोन्ही हातांचे अंगठे हे आपल्या दृष्टीच्या टप्प्यात असतील याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर दृष्टी समोर ठेवून सुरुवातीला उजव्या अंगठ्याकडे, नंतर डाव्या अंगठ्याकडे असं आपल्याला बघायचं आहे. चला तर करून बघूया. हे करताना दोन्ही अंगठे सुरुवातीला समोर, त्यानंतर उजवा हात वरच्या दिशेला, डावा हात खालच्या दिशेला. हे दोन्ही खाली आणि वर अंगठे नेताना हे आपल्या दृष्टीच्या नजरेच्या टप्प्यात असतील याची काळजी घ्यायची आहे, कारण खूप जास्त वरती किंवा जास्त खाली गेले तर आपल्याला ते दिसणार नाही. आता हळूहळू दोन्ही डोळे सुरुवातीला उजव्या अंगठ्याकडे केंद्रित करायचे आहे.
हळूच दृष्टी खालच्या अंगठ्याकडे, पुन्हा अलगद हळूहळू वरच्या अंगठ्याकडे, नंतर खालच्या अंगठ्याकडे. ही क्रिया 5 वेळा रिपीट करायची आहे. त्यानंतर पुन्हा दोन्ही हात सरळ आणि ह्यावेळेस आता उजवा अंगठावर खाली आणि डावा अंगठा वरती या पद्धतीने आपल्याला अंगठ्यांची परिस्थिती ठेवायची आहे. आणि पुन्हा समोर दृष्टी ठेवून दोन्ही डोळे सुरुवातीला वरच्या अंगठ्याकडे, डाव्या अंगठ्याकडे नजर फिरवायची आहे. हळूहळू कोणतीही घाई न करता उजव्या अंगठ्याकडे नजर, पुन्हा हळूहळू डाव्या अंगठ्याकडे, नंतर खाली. एक लक्षात घ्या, ह्या दोन्ही मुवमेंट करताना मानेची हालचाल बिलकुल अपेक्षित नाही. इथे मान स्थिर ठेवून फक्त आपल्या दृष्टीला खाली आणि वरती फिरवायचे आहे. आता दृष्टी समोर, दोन्ही हात समोर, दोन्ही हात खाली. तर हे होतं वर आणि खाली बघणे किंवा अप अँड डाऊन व्ह्यूइंग. तर ह्या अप अँड डाऊन व्ह्यूइंगमुळे नेत्रगोलाचे स्नायू हे मजबूत होण्यास आणि संतुलन राखण्यास मदत होते. तसेच सुपिरियर रेक्टस आणि इन्फिरियर रेक्टस हे जे डोळ्यांचे बाहेरचे स्नायू आहेत यांना एक प्रकारची चांगली मजबूती मिळते. तर पाचवा प्रकार आहे डायगोनल किंवा तिरकस व्ह्यूइंग, म्हणजे तिरक्या दिशेला बघायचं. यामध्ये आपण सुरुवातीला डोळे समोर ठेवून डायगोनल म्हणजे ह्या अशा पद्धतीने किंवा एक्स ह्या प्रकारात आपल्याला एकानंतर एक असं बघायचं आहे. करून बघू. सुरुवातीला समोर दृष्टी, दोन्ही डोळे समोर, नंतर दृष्टी दोन्ही डोळे उजव्या बाजूला वरच्या दिशेला हळूहळू न्यायचे आहेत, मान स्थिर राहील. त्यानंतर हळूहळू तिरकस दृष्टीने डाव्या बाजूला खाली, पुन्हा एकदा उजव्या बाजूला दृष्टी वरती, हळूहळू डाव्या बाजूला खाली, उजव्या बाजूला वरती आणि समोर. असं एका बाजूला 5 वेळा आणि दुसऱ्या बाजूला 5 वेळा असं करायचं आहे. आता आपण डाव्या बाजूला वरती आणि उजव्या बाजूला खाली असं बघूया. दृष्टी समोर, मान स्थिर, हळूहळू दृष्टी डाव्या बाजूला वरती, हळूहळू उजव्या बाजूला खाली, डाव्या बाजूला वरती, उजव्या बाजूला खाली आणि समोर. अशा पद्धतीने सुरुवातीला वरती, मग खाली, मग परत डाव्या बाजूला वरती, उजव्या बाजूला खाली. ह्या अशा पद्धतीने आपल्याला डोळे वरती 5 वेळा आणि खाली 5 वेळा दोन्ही बाजूला करायचे आहेत. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये मान स्थिर ठेवायची आहे, मान हलवायची नाही. तर ह्या डायगोनल व्ह्यूइंगमुळे डोळ्यातील जे सुपिरियर ऑब्लिक आणि इन्फिरियर ऑब्लिक हे जे दोन प्रमुख स्नायू आहेत यांच्यावर ताण आणि त्याच्यानंतर आराम असं मिळते आणि त्याच्यामुळे यांची क्षमता, याची ताकद वाढते आणि त्याच्यामुळे ह्या दोन्ही स्नायूंमध्ये किंवा डोळ्यांचं संतुलन राखण्यासाठी खूप चांगली मदत होते. तर सहावा प्रकार आहे रोटेशनल व्ह्यूइंग किंवा गोलाकार बघणे. तर यामध्ये आपण सुरुवातीला जो उजव्या हाताचा अंगठा आहे तो वरती नेतो आणि त्याच्यानंतर घड्याळाच्या काट्याप्रमाणे तो गोल गोल फिरवतो. सुरुवातीला 10 वेळा क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने आणि त्याच्यानंतर अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने 10 वेळा फिरवतो. आणि हे अंगठा फिरवताना आपल्या डोळ्याची जी दृष्टी आहे पूर्णपणे अंगठ्यावर एकाग्र करून त्याप्रमाणे जसा जसा अंगठा फिरेल तसा तसा आपल्याला दृष्टी फिरवायची आहे. परत यामध्ये आपण अंगठा फिरवल्यानंतर त्याच्यावर लक्ष केंद्रित करताना मान हलवायची नाहीये. चला करून बघूया. सुरुवातीला उजव्या हाताचा अंगठा डोळ्याच्या समोर, नंतर वरती. अंगठा वरती नेताना डोळ्याच्या दृष्टीच्या कक्षेत राहील याची काळजी घ्यायची आहे. आता हळूहळू कमी वेगाने अंगठा गोलाकार रीतीने फिरवायचा आहे. अंगठा फिरवताना दृष्टी अंगठ्यावर एकाग्र आणि ह्या वेळेस मान बिलकुल हलवायची नाहीये. हळूहळू अंगठ्यावर दृष्टी केंद्रित करून अंगठा गोलाकार फिरवायचा आहे. अंगठा वरती, खालच्या दिशेने, दृष्टी पुन्हा अंगठ्यावर स्थिर, मान न हलवता दोन्ही डोळे अंगठ्यावर केंद्रित. तर हे झालं रोटेशनल व्ह्यूइंग. आता हे क्लॉकवाईज झालं. आता अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने कसं करतात ते बघूया. दोन्ही डोळ्यांची दृष्टी अंगठ्यावर स्थिर, घड्याळाच्या काट्याच्या उलट्या दिशेने आता आपण हात हलवत आहोत. दृष्टी अंगठ्यावर स्थिर, एकाग्र, मान बिलकुल न हलवता दोन्ही डोळे अंगठ्यावर केंद्रित आणि अंगठ्याची गोलाकार मुवमेंट.
तर हे करताना उजव्या बाजूने 10 वेळा आणि डाव्या बाजूने 10 वेळा अशा पद्धतीने आपल्याला अंगठा फिरवायचा आहे आणि त्याच्यावर आपली दृष्टी फिरवायची आहे. आता हे झाल्यानंतर आपण ठरल्याप्रमाणे पामी करणं गरजेचं आहे. दोन्ही हात, दोन्ही तळहात एकमेकांवर घासून उष्णता निर्माण करायची आहे. दोन्ही तळहात पापण्यांवर अलगदपणे एक 10 सेकंद थांबायचं आहे. यामुळे डोळे रिलॅक्स होत आहेत. दोन्ही हात खाली. तर हा डायगोनल व्ह्यूइंग हा जो व्यायाम प्रकार आहे याच्यामुळे 6च्या 6 जे आपले एक्स्ट्रा ऑरिक्युलर मसल्स आहेत त्यांच्यावर ताण आणि आराम निर्माण होतो आणि यांची कार्यक्षमता सुधारण्यास खूप मदत होते. सातवा प्रकार आहे जवळ आणि लांब बघणे किंवा याला नासाग्र दृष्टी असे पण म्हणतात. नासाग्र म्हणजे नाकाचे टोक. याच्यामध्ये आपण सुरुवातीला आपला जो उजव्या हाताचा अंगठा आहे हा समोर घेतो. आपली दृष्टी आहे ती उजव्या हाताच्या अंगठ्यावर केंद्रित करतो आणि हळूहळू उजव्या हाताचा अंगठा जो आहे तो आपल्या नाकाच्या शेंड्यापर्यंत आणतो आणि हा हाताची मुवमेंट करताना आपली दृष्टी पूर्णपणे त्या अंगठ्यावर केंद्रित असते. चला करून बघूया. उजव्या हाताचा अंगठा समोर, दृष्टी पूर्णपणे उजव्या हाताच्या अंगठ्यावर केंद्रित. आता हळूहळू हा अंगठा हा नाकाच्या दिशेने आणायचा आहे आणि नाकाच्या शेंड्याला टेकवायचा आहे. अत्यंत हळूहळू पद्धतीने ही मुवमेंट करायची आहे, कोणती घाई नाही. दृष्टी पूर्णपणे अंगठ्यावर केंद्रित. 10 वेळा ही क्रिया करायची आहे. तर हे होतं नासाग्र दृष्टी. आता याची दुसरी अजून एक पद्धत आहे. यामध्ये आपण खिडकीजवळ बसून त्याच्यानंतर नासाच्या टोकावर, नासाग्रावर 5 सेकंद लक्ष केंद्रित करायचं आहे आणि त्याच्यानंतर दूर क्षितिजावर आपली दृष्टी न्यायची आहे आणि तिथे 5 सेकंद लक्ष केंद्रित करायचं आहे. ही जी आहे क्रिया ही आपण कमीत कमी 5 ते 10 वेळा करू शकतो. ही जी क्रिया आहे यामुळे डोळ्यांची कॉन्सन्ट्रेशन पॉवर आणि जी अकोमोडेशन पॉवर म्हणजे सामावून घेण्याची पॉवर जी आहे, क्षमता आहे, ही सुधारण्यास खूप चांगली मदत होते. आणि तसेच ज्या लेन्सला अटॅच असलेले सिलेरी मसल्स असतात त्याच्यावर येणारा ताण कमी करण्यासाठी पण ही क्रिया खूप चांगली आहे. आठवा आणि सर्वात महत्त्वाचा प्रकार जो योगामध्ये वर्णन केलेला आहे तो आहे त्राटक. योगामध्ये शरीराच्या आणि मनाच्या शुद्धीसाठी 6 शुद्धिक्रिया वर्णन केलेल्या आहेत. त्यातील आहे त्राटक. ह्या त्राटकांपैकी एक बिंदू त्राटक नावाचा जो प्रकार आहे तो लहान मुलांसाठी खूप अतिशय उपयुक्त आहे. तर यामध्ये आपण एका कागदावर सेंटरला असा एक डॉट किंवा बिंदू तयार करतो, भरीव असलेला पाहिजे तो, आणि त्याच्यानंतर हा कागद भिंतीवर चिटकवायचा. 1 फूट अंतरावर लहान मुलांना बसायला लावायचे. तो जो डॉट आहे तो आय लेवलला म्हणजे डोळ्याच्या दृष्टिक्षेपात येईल ह्या पद्धतीने ठेवायला पाहिजे.
आता ह्या 1 फूट अंतरावर आपण डोळ्यांनी त्या डॉटला सतत पापणीची उघडझाप न करता याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. तर हे लक्ष केंद्रित करताना पापणीची उघडझाप अजिबात न केल्यामुळे काही वेळानंतर डोळ्यातून पाणी यायला लागतं. तर ज्यावेळेस डोळ्यातून पाणी यायला लागतं त्यावेळेस ही क्रिया बंद करायची आहे. तर ह्या क्रियेमुळे मनाची एकाग्रता आणि डोळ्यांची शुद्धी होण्यास खूप चांगली मदत होते. आता आपण बघितले योगातले 8 असे सोपे व्यायाम प्रकार की ज्याच्यामुळे आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगल्या पद्धतीने सुधारू शकते. तर ह्या 8 व्यायाम प्रकारांबरोबरच योगातील काही आसनं आहेत, जसे की शीर्षासन, सर्वांगासन. ह्या आसनांमुळे पण आपल्या डोळ्यांचं आरोग्य चांगलं सुधारू शकतो. त्याच्यामुळे आपल्या दैनंदिन योगाभ्यासामध्ये ह्या आसनांचा समावेश नक्की करावा. आता ह्या 8 सोप्या व्यायाम प्रकारांबरोबरच आता आपण डोळ्यांची काळजी घेण्यासाठी काही साधे सोपे दैनंदिन आयुष्यात वापरणारे नियम बघूया. याच्यामधला पहिला नियम आहे 20-20-20, म्हणजे दर 20 मिनिटांनंतर 20 सेकंदासाठी 20 फूट अंतरावर असलेल्या गोष्टीकडे, वस्तूकडे आपली दृष्टी स्थिर करणे किंवा एकाग्र करणे. दुसरा नियम आहे की आपल्या आहारामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, भरपूर ठेवा. त्याचबरोबर आहारामध्ये ज्या गोष्टींमधून आपल्याला व्हिटॅमिन ए जसं की गाजर, आवळा, पालक अशा वस्तू आपल्या आहारात असणं गरजेचं आहे. तिसरं आहे आपल्या मोबाईल स्क्रीनचा ब्राईटनेस हा व्यवस्थित मेंटेन ठेवा, कमी ठेवा आणि त्याबरोबरच ब्ल्यू लाईट फिल्टरचा वापर केला तर अधिक चांगलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दिवसातून कमीत कमी 6 ते 8 तास झोप होणं अतिशय आवश्यक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डोळ्यांची रचना कशी आहे, ह्या डोळ्यांच्या रचनेमधले स्नायूंचं काय काय नाव आहे, त्यांचं काम काय आहे ते बघितलं. त्याबरोबर ह्या स्नायूंना मजबूत करण्यासाठी, त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी काय काय 8 सोपी आसनं करायची किंवा सोपे व्यायाम प्रकार करायचे ते पण बघितलं आहे. तर चला आजपासून आपल्या आयुष्यामध्ये एक ठोस पाऊल उचलूया आणि ह्या सोप्या व्यायाम प्रकाराचा आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये अंतर्भाव करूया. लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत कोणीही रोज कमीत कमी दिवसातले 10 मिनिटं जरी हे व्यायाम केले तर त्यांच्या डोळ्यांचे आयुष्य, आरोग्य नक्कीच चांगले सुधारू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या लोकांबरोबर, मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.